तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे pune ka tempo wala AJIT DADA या ब्लॉगमध्ये. आणि आज मित्रांनो आहे रविवार, आयतवार. मस्तपैकी आता आपण सकाळ सकाळ जाऊ, मस्तपैकी मटण बिटन घेऊन येऊ. मस्तपैकी मटणाचा बेत केलेला आहे आज, कारण आज रविवार आहे, त्यामुळं मस्त निवांत काम आपलं असतं. फॅमिली टाईम, खाण्यापिण्याचा टाईम, वडकच्ची टाईम, मटण हा मटण. तर चला आता आपण जाऊ मटण घ्यायला. त्याआधी ना आता गोळी घेतो, कारण डोकं दुखा लागलंय माझं. कारण रात्री काल मी अडीच वाजता घरी आलोय. का आलोय तुम्हाला ते पण सांगतो. आता पहिल्यांदा गोळी घेऊ. तर चला पहिल्यांदा काय करू, पहिलं जाऊ मटणाच्या दुकानावर, मटण घेऊन येऊ, गावरान मटण बोकडाचं. तर मित्रांनो मटण आणायला चाललो होतो, जाता जाता भाडं आलं. एक गमले घेऊन जायचे आहेत आपल्याला दोन. मटणाचा खर्च निघाला बाबा आज पण. चला
ఏంటి
तर मित्रांनो हे दोन कुंड्या घेऊन जायचे आहेत आपल्याला.
तर चला मित्रांनो, गाडी खाली झालेली आहे. जवळच होतं, पाच मिनिटाचं अंतर पण नव्हतं, दोन किलोमीटर फक्त होतं. दोन किलोमीटरपेक्षा कमी अंतरावरती सोडायचं होतं आपल्याला. आपण चाललो होतो मटण आणायला. जाता जाता हात केला त्यांनी, गाडी बघून थांबलो मी. म्हटलं काय तर म्हटलं दोन गमले घेऊन जायचे, किती रुपये घ्या ना. मी म्हणलं चला, म्हणलं चाललं जाता जाता चाललोय तर म्हणलं चला, म्हणलं की ते म्हणले किती रुपये घ्या ना. म्हटलं पाचशे रुपये म्हणलं होते. ते म्हणले पाचशे रुपये, म्हणलं लोकांचं चार्जेस आहे म्हणलं पाचशे रुपये. तर लक्षात ठेवा मित्रांनो, जर तुमचा टेम्पो असेल आणि लोकांना भाडं तुम्हाला आलं एक किलोमीटर जरी सोडायचं असलं तर पाचशे रुपये सांगत जावा. पाचशे रुपये हे सगळीकडे रेट चालू आहे. तर चला आता आपण पेमेंट घेतलेलं आहे, गाडी खाली केलेली आहे. जरा रस्ता खराब आहे, चला पोचू आता मटण दुकानावर. तर चला मित्रांनो, मटण घेतलेलं आहे
हम्म.
मस्तपैकी. मटण बिटन मसाला बिसाला घेतला तर मस्तपैकी चांगलं आता विशेष करू त्याचा. चला आता घरी.
हम्म.
तर मित्रांनो आपलं मटण रेडी झालेलं आहे मस्तपैकी. बिर्याणी
हम्म.
मटण एक नंबर झालेला आहे, एक नंबर. तर आता मित्रांनो आता टेस्ट करून बघू कसं झालं आहे मटण. मटण रान मटण घर काय विषय कोणता प्रकार आहे बघूया आता.
हम्म. मऊ पीस खा. मऊ पीस आहे खा.
एक नंबर, एक नंबर, कडक झाले कडक
तुलाही खा.
मटण, कांदा, लिंबू.
हे घ्या. नळी खा.
चला पटापट जेवण करू. तर मित्रांनो मस्तपैकी पोटभर खाल्लेलं आहे, पोटभर मटण खाल्लं आहे, त्यामुळं ना मस्तपैकी दोन अडीच तास झोपलो तो जेवण करून. निवांत सात वाजता उठलो आज, निवांत आज मस्त पूर्ण आराम. तर सांगायचा उद्देश एवढाच आहे की मित्रांनो, आपण आठवडाभर ना काम करतो, एक दिवस सुट्टी घेतली पाहिजे. आणि सुट्टी याच्यासाठी घ्यायची की पुढचे तुम्ही सहा दिवस ना म्हणजे असं काम करायचं ना की दिवस रात्र काम केलं पाहिजे. दिवसा ट्रिप येऊन दे, रात्रीची ट्रिप येऊन दे, काम किती पण असू दे, कचकाटून काम करायचं आणि कचकाटून खायचं, हे आपलं शरीरासाठी चांगलं असतं. त्यामुळं मी कसं मी आठवडाभर काम करतो, रविवारचं ना जास्त लोड घेत नाही. रविवारचं मस्तपैकी आपला बेत असतो कशाचा ना कशाचा तरी, अशा प्रकारे आपण विषय करत असतो. तर मस्तपैकी बा मस्तपैकी भारीपैकी आपलं जेवण झालेलं आहे आणि आराम करायचं म्हणून चाललं आहे. आणि आज एक म महत्त्वाचा एक किस्सा झाला आहे, ते तुम्हाला किस्सा मी सांगतो एक थोड्याच वेळामध्ये, पाचच मिनिटामध्ये सांगतो तुम्हाला.
तर मित्रांनो, किस्सा असा झाला आहे, काल आपले एक पार्टनर होते, त्यांना एक बुकिंग आली होती सकाळी आणि बुकिंग आल्याच्या नंतर पोर्टरवरती बुकिंग आली, त्यांनी उचलली, कस्टमरला फोन केला आणि विचारलं मटेरियल काय, तर कस्टमर म्हणला की सात आठ लेबर आहेत, ते घेऊन जायचं आहे. तर मग हा पार्टनर बोलला की आपला की लेबर आपण घेऊन जाऊ शकत नाही, कारण गाडीमध्ये परमिशन नाही घेऊन जायला. जर घेऊन जायचं झालं तर पाचशे रुपये एक्स्ट्रा होतील आणि पोलीस पावती पाचशे रुपये आहे, ते तुम्हाला पे करावं लागेल. तर तो कस्टमर म्हणला नाही म्हणला आणि ती ट्रिप कॅन्सल केली कस्टमर केअरला सांगून. आणि त्यानंतर काय झालं, त्यानंतर पार्टनरला सस्पेंड केलं पोर्टर कंपनीने आणि म्हणजे कस्टमर केअरला इन्फॉर्म करूनसुद्धा त्यांना सांगून ट्रिप कॅन्सल केल्याच्या नंतर सुद्धा सस्पेंड केलं. ठीक आहे, मग आता त्यांना सस्पेंड केलं तर त्यांनी परत कस्टमर केअरला फोन केला, तर कस्टमर केअरवाले काय म्हणले माहिती आहे का की सर तुमचं बरोबर आहे, पण हे सिस्टीम थ्रू होतं, सिस्टीम थ्रू ॲटोमॅटिक तुम्हाला सस्पेन्शन लागलेलं आहे, त्यात आम्ही काही करू शकत नाही. मग आता ह्याचा अर्थ काय समजायचा की कस्टमरने काही ट्रिप बुकिंग केली आणि काही मटेरियल घेऊन जायला सांगितलं, समजा माणसं घेऊन जायचं म्हणा, समजा काय जनावर घेऊन जायचं म्हणा, केमिकल घेऊन जायचं म्हणा, तर हे घेऊन जायचं का तुमचं सस्पेन्शनच्या भ्यानं? तर हे चुकीची गोष्ट आहे ना. तुमची सिस्टीम आहे तर तुमची सिस्टीम तुमच्या हातामध्येच आहे ना, माणसानेच बनवलेली सिस्टीम आहे ना. हे तर म्हणजे असं ॲटोमॅटिक तर नाही, सॅटेलाईटवरती सिस्टीम तर नाही आहे, हातामध्ये सिस्टीम आहे ना. त्या गोष्टीची काळजी कोणी घ्यायला पाहिजे? पोर्टर कंपनीने घ्यायला पाहिजे या गोष्टीची. हां, पार्टनरचा काय ह्याच्यामध्ये काय दोष की पार्टनरनं जर सात आठ माणसं असतील तर त्यानं कंपनीला इन्फॉर्म करून ट्रिप कॅन्सल केलेली आहे, हे लिगली नाही ना, हे कायद्यामध्ये सुद्धा बसत नाही, आर टी ओचा नियमच नाही आहे तो. आर टी ओचा नियम काय आहे की तुम्ही माणसं घेऊन नाही जाऊ शकत, तुम्ही गाडीमध्ये जनावरंसुद्धा घेऊन जाऊ शकत नाही, त्याला पण परमिशन लागते. तुमच्या गाडीमध्ये तुम्ही केमिकलसुद्धा घेऊन जाऊ शकत नाही, हे ह्याचीसुद्धा तुम्हाला परमिशन लागते. ध्यानात घ्या, ह्या गोष्टी खूप महत्त्वाची आहेत. तुम्हाला जर आर टी ओनं पकडणार तर ह्याला ह्याच्यावरती खूप मोठा फाईन आहे, हे एवढं ध्यानात घ्या. आणि ही कंपनीला सगळं माहिती असून पोर्टर कंपनीला तरीसुद्धा तुझं तुम्ही पार्टनरला दोन दोन दिवसासाठी सस्पेंड करताय, त्या बिचारची काय चुकी? आणि त्यानं काय करायचं दोन दिवस? तुमच्या जीवावरती लोकांनी गाड्या घेतल्या, गाड्या लावल्या, तुमच्या जीवावरती नाही घेतल्या, तुम्ही पार्टनर लोक पार्टनरच्या जीवावरती तुम्ही कंपनी चालू केली. इथं सुरुवातीला जे प्रायव्हेट प्रायव्हेट कस्टमर होते ते पोर्टर कंपनीला पार्टनर लोकांनी दिले. हां, जेव्हा सुरुवातीला जेव्हा लोक प्रायव्हेट धंदा करायचे तेव्हा ही कंपनी नव्हती, तेव्हा आणि जेव्हा कंपनी इथं आल्याच्या नंतर प्रायव्हेट कस्टमर पोर्टर कंपनीलाच गेले ना. पार्टनर लोकांनी गाड्या तिथं जॉईन केल्या, कारण सुरुवातीला पोर्टर कंपनीने कंपनी रस्त्यावरती फिरत होती पार्टनर लोकांना गाड्या जॉईन करा म्हणून. हां, आत्तासुद्धा फिरतात ते. मग आता तुम्ही तुम्हाला ते प्रायव्हेट कस्टमर भेटल्याच्या नंतरनं तुम्हाला सगळं व्यवस्थित झाल्याच्या नंतरनं तुम्ही असं पार्टनर लोकांना त्रास देणार, हे कुठ कितपत योग्य आहे? हां, कितपत योग्य आहे? हे कुठं ना कुठे तरी चुकीचं आहे, हे मला तरी वाटतं, प्रश्न मला तरी वाटतं कुठे ना कुठे तरी चुकी आहे. कारण काय माहिती आहे का, जर पार्टनर तुम्हाला इन्फॉर्म करतोय की बाबा लेबर लोक घेऊन जायचं आहे, त्याला परमिशन नाही आहे, तुम्हाला सांगून त्यांनी ट्रिप कॅन्सल केलेलं आहे. याच्यात त्याची काय चुकी? सिस्टीम सरळ कस्टमर केअर सांगतात आहे की बाबा सिस्टीमद्वारे झालेलं आहे आणि सिस्टीमद्वारे झाल्याच्यानंतर आम्ही काय करू शकत नाही. इतकं चुकीचं उत्तर भेटतात ना समोरनं. मी वारंवार सांगत आलेलो आहे की बाबा पोर्टरचं कस्टमर केअर ना पार्टनर लोकांसाठी कधीच कधीच उपयोगाला येत नाही आणि पार्टनर लोकांचं कधीच ऐकून घेत नाही पोर्टर कस्टमर केअर. ही सगळ्यात वाईट गोष्ट आहे पोर्टर कंपनीची, ही सगळ्यात वाईट गोष्ट आहे. का सगळे अहो सगळे पार्टनर सेम तसं नसतात ते, सगळे पार्टनर लोक तसे नसतात ते, हे कधी तुम्हाला समजणार? काय लोक इमानदारीमध्ये चांगल्या हेतूने चांगल्या पद्धतीनं काम करायचा प्रयत्न करतात, तर तुम्ही त्या लोकांना सपोर्ट केला पाहिजे. तुम्ही पार्टनर म्हणता ना, तुम्ही त्यांना पार्टनर हा शब्द तुम्ही नाव तुम्ही दिले, कंपनीने दिले, पोर्टर पार्टनर हे कंपनी नाव दिले आणि तुम्ही पार्टनरसोबत असं करता. त्यांना प्रत्येक वेळी फक्त कस्टमरचंच ऐकायचं आहे. कस्टमर काही जरी बोलला ना तर कस्टमरचंच खरं, पार्टनरचं खरं नाही, हे यातनं सिद्ध होतं. हे चुकीचं आहे ह्या गो-, ही गोष्ट. आज एक तर रविवार होता, रविवार होता असल्यामुळे मी क-, मी कोणाशी मी ह्या गोष्टीबद्दल बोलणं नाही केलं. मी नक्कीच ह्या गोष्टीचं मी व-, उद्या निवारण करणार आहे आणि उद्या मी बोलणार आहे की बाबा हे असं असं काय बरं, हे चुकीचं आहे आणि हे असं झालं नाही पाहिजे, ही चुकीची पद्धत आहे, हे सगळं मी बोलणार आहे. हा महत्त्वाचा आजचा विषय होता की बाबा तुम्ही जर पोर्टर पार्टनर असाल तर ह्या गोष्टीपासून सावध राहा. जर तुम्हाला सस्पेन्शन लागून घ्यायचं नसेल तर तुम्ही काय करायचं कसं करायचं हे तुमच्या हातामध्ये आहे. आणि जर असा कुठला किस्सा जर आला ना, डायरेक्ट तुम्ही ना कस्टमर केअरला फोन करायचा, सांगायचं की बाबा तुम्ही जिम्मेदारी जर घेत असाल, कस्टमर पैसे देत नाही आहे तर मग काय करायचं, जर फाईन लागत असेल तुम्ही फाईन भरताय का नाही, नसेल फाईन भरत तर आम्हाला ट्रिप परवडत नाही आहे, ट्रिप कॅन्सल करू शकता तुम्ही, करू शकता लिगली, ठीक आहे. त्याचं अपडेट ठेवा, तुम्हाला मेसेज येतो त्या ना त्या टायमाला तुम्ही ती ट्रिप जी कॅन्सल केलेली आहे त्याचं कारण असतं, त्या कारण जेव्हा कॅन्सल होते त्यावेळेस एक तुम्हाला मेसेज येतो पोर्टर पार्टनरला, तो कधीही नंबर मेसेज सेव्ह करून ठेवत जावा. हे नंतर तुम्ही जेव्हा सस्पेन्शन होता ना त्यावेळेस त्यावेळेला तुमच्या ते कामी येतं. तर चला आता बघू आपण विषय काय आहे काय नाही ते उद्या आपण तो बघू आपण. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करू. आणि आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल बटन ऑलवरती सेट करून ठेवा ताकी येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि आता मटणाचा सेकंड राऊंड चालू आहे, आता संध्याकाळी परत मटणच खायचं आहे. मिकी माव, कसं झालं जेवण?
छान.
छान झाले?
हम्म.
अरे खतरनाक म्हणायचं, खतरनाक शेवट. कसं शेवट?
शेवट.
शेवट रे बल शेव शेवट रे.
हम्म. शेवट. शेवट रे.
हाय एक नंबर. चला.